आनंद नमस्कार, जय गुरुदेव. आनंदाश्रम रामनाम प्रसारक युवा मंडळ श्री क्षेत्र आनंदवाडीद्वारा आयोजित चला आनंदाचं बोलूया या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि रोज एका नव्या व्यक्तीला आणि नव्या क्षेत्रातील व्यक्तीला भेटण्याचा आपला संकल्प आणि याच संकल्पनेतून आज आपल्याला उपलब्ध झालेले शास्त्रीय संगीतातील आणि अतिशय गोड आवाजाचे रोहनजी पोळ आज आपल्या या कार्यक्रमामध्ये उपलब्ध झालेले आहेत. प्रारंभी रोहनजी, आपलं या कार्यक्रमात सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
आणि परंपरेनुसार आम्ही आमच्या सर्व वक्त्यांना त्यांची ओळख आमच्या सर्व श्रोत्यांना करून द्या असं सांगत असतो, तरी आपल्याला विनंती आहे की आपला छोटेखानी परिचय आमच्या सर्व श्रोत्यांना करून द्यावा.
माझं नाव रोहन पोळ. मी डोंबिवली येथे राहतो आणि सध्या माझं पुणे येथे शिक्षण चालू आहे.
बर, आता दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि हा अतिशय आनंददायी सोहळा 2 दिवसापूर्वीच आपण अनुभवलेला आहे. पण आनंदाश्रमशी तुम्ही जोडले गेलात त्यावेळी नेमकं कसं सांगाल तो प्रसंग?
असं सांगता येणार नाही. फार लहानपणीच बाबांबरोबर यायचो.
बर बर.
मध्यंतरी काही काळ खंड पडला होता. बाबा यायचे पण मी येत नव्हतो किंवा आम्ही कुटुंबातले इतर व्यक्ती येत असे येत नव्हतो. पण 16 सालपासून पुन्हा रेग्युलरली आता इथे येतो.
आनंदाश्रमला यायला लागले.
आणि आजकाल असं झालं की बाबा येत नाहीत पण मी येतो.
बरं बरं, हे चांगलं आहे, कारण येणारी पिढी, आपल्याला युवा मंडळाची संकल्पनाच ही आहे की नवीन जी पिढी आहे ती या मार्गावरती आली पाहिजे, म्हणूनच हा सर्व अट्टहास चालू आहे. तर तुम्ही सांगितलं की वडिलांपासून तुम्ही या ठिकाणी येण्यास सुरुवात केली, लहानपणापासून येता असे सांगितलं. तर आनंदाश्रम या ठिकाणी जे मुलांवरती संस्कार होतात त्याबद्दल काय सांगाल?
संस्कार तर होतातच. सकाळी आपण खेळतो, बाकी इतर आपले सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि मग नामस्मरणाच्या तर त्यांनी तर ते एक सकारात्मक ऊर्जा मिळते, त्याच्यातनं संस्कार होतातच.
बरोबर, संस्कारही होतात आणि संस्काराने संस्कृती ही वाढत जाते. आता तुम्ही अतिशय सुंदर असे भजनं म्हणता, सुंदर अशा या ठिकाणी भजनाची सेवा, कारण एका श्लोकामध्ये असं म्हटलेलं आहे की गायन हे अतिशय सद्गुरूंना आवडतं आणि ती सेवा तुम्हाला या ठिकाणी करायला मिळते, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, आनंदच आहे. तसंही गाण्यातनं आनंदच मिळतो, स्वरातनं आनंदच मिळतो.
आणि त्यात सद्गुरूंकरताय म्हटल्यानंतर त्याच्यामुळेच ते जास्ती चांगलं होतं, त्यात लोकांना आवडतं आणि त्याच्यातनं अजून जास्ती चांगला आनंद मिळतो.
बरोबर. बरं, अजून मग आपण या आनंदाश्रमशी गेले अनेक वर्ष झालं जोडले गेलेले आहात, तर अनेक व्यक्तींकडं अनेक प्रकारचे अनुभव आहेत, प्रचिती आहेत. सर्वांच्या प्रचिती आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तरी तुमच्या व्यक्तिगत आयुष्यातील एखादी प्रचिती आमच्या श्रोत्यांना तुम्ही शेअर करावी.
प्रचिती तशा पुष्कळ असतात. कधी विचार केला तर आपण म्हणू की ही काही प्रचिती नाही, हे तर रोजच्या आयुष्यातल्या घडणाऱ्या घटना आहेत आणि तशीच ती घडून गेली, आपलं नशीब होतं असं आपण म्हणतो. पण एक ह्या वर्षीचंच मी सांगेन की तसं मला फार गर्दीच्या ठिकाणी जायला आवडत नाही. म्हणजे आता मी गेल्या 3 वर्ष पुण्यात राहतोय, पण मी अजूनही दगडूशेठला गेलो नाही, कारण तिथली गर्दी मला नको वाटते. आणि मग ते सगळं बाजारी रूप, ती VIP line असं ते सगळं बघितलं की मग इच्छा होत नाही जायची. पण असं असून सुद्धा या वर्षी असा एक योग आला की माझे एक काका आहेत आणि ते खूप असे हिंडत असतात, फिरत असतात, त्यांना फार तशी आवड आहे. तर ते त्यांची खूप वर्षापासूनची इच्छा होती की त्यांना पंढरपूरच्या वारीला जायचं आहे. तर त्यांनी मला विचारलं की मी जाणार आहे तर तू येशील का म्हणून. तर मला असं कोणी तसं दुसऱ्याने कोणी विचारलं असतं तर मी म्हटलं असतं की बाबा मी तर काही येत नाही, मला इतक्या गर्दीत नको वाटतं आणि परत एवढं पुणे ते सासवड 40 किलोमीटरचं अंतर चालायचं म्हटल्यानंतर माझ्याकडे बघून सहजच कोणी म्हणेल की नाही बाबा हा तर काय चालला नसेलच.
हो हो
आणि काकाही मला तसंच म्हटलं की तुला वाटेल तिथे तू थांब, आपण नंतर बघू कसं करायचं ते. पण अण्णांची कृपा, सद्गुरूंची कृपा की मी हो म्हटलं. आणि त्या दिवे घाटाच्या वरती जाताना माझे काका जे इतके फिरतात, इतके ॲक्टिव्ह आहेत, रोज त्यांचं सायकलिंग, स्विमिंग रोज असतं, ते थकले तिथे, ते बसले, तर त्यांच्याकरता मी पाणी घेऊन आलो. आणि नंतर पूर्ण ती वारी झाली आणि त्याचा कुठेही थकवा जाणवला नाही. आणि तसंच परत नवरात्रामध्ये एक योग असा आला की काही ठरलेलं नव्हतं. 2 दिवसा अगोदर मला एका मित्राने विचारलं की अरे आमच्या कोल्हापूरला नवरात्रात तुझं सेवा द्यायला येशील का? तर तिथेही असाच योग आला आणि तोही दुर्गाष्टमीच्या म्हणजे आपल्या अष्टमीच्या दिवशी आला. आणि ज्या दिवशी पालखी निघते अंबाबाईची आणि तिचं दर्शनही तसं झालं आणि तिथे सेवा देण्याचा योग आला. तर हे दोन फार सुंदर योग. आणि इतर वेळेस मी अशा गर्दीच्या वेळेस तिकडे गेलो नसतो, म्हणजे इतर वेळेस गेलो असतो गर्दी नसताना, पण गर्दीच्या वेळेस आणि पंढरपूरची वारी माझी एकादशीच्या दिवशी झाली. म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीच्या आदली जी एकादशी असते त्या दिवशीच पुणे ते सासवड गेलेलो आणि सकाळपासून बघतोय साबुदाण्याची खिचडी, कुठे केळे वाटतायत, राजगिराची चिक्की वाटतायत, काही कळेना की अरे बाकी काही खायला दिसतच नाही ते. <laughs> नंतर कळलं की अरे त्या दिवशी एकादशी होती. पण असा एक सुंदर अनुभव नित्य असं शक्य करतील स्वामी.
अशक्य हे शक्य करतील स्वामी. तुम्ही अतिशय उत्तम सांगितलं की तुमच्याकडे बघून कोणी म्हणणार नाही की तुम्ही चालू शकाल.
40 किलोमीटर चालेल.
तेच की अशक्य हे शक्य, जे आपल्याला शक्य वाटत नाही त्या सर्व गोष्टी ते आपल्याकडून करून घेत असतात. अतिशय
मला स्वतःलाही शक्य वाटलं नव्हतं, कारण नेमकं त्या दिवशी ऊन पडलं होतं आणि नुसतं आभाळ आलेलं, त्याच्यामुळे इतकं डिहायड्रेशन सारखं होत होतं आणि फार पाणी पिता येत नाही, कारण परत कुठे जायची सोय नसते आणि 40 किलोमीटर तर शक्यच नाही, म्हणजे इतकं चालतच नाही दिवसा आपण कधी, फार फार तर डोक्यावर पाणी 5 किलोमीटर दिवसातनं चालू होतं, पण त्या दिवशी 40 किलोमीटर चाललो, कारण खरंच ते सद्गुरूंचीच कृपा, काकांचीच कृपा.
त्यांच्या कृपेशिवाय काहीही शक्य नाही. तुम्ही चालू शकलात पंढरीची वारी, त्याची तुम्ही आठवण करून दिली. आणि सुरुवातीलाच ओळख करून देताना मी सांगितलं की तुम्ही शास्त्रीय संगीत करता, कार्यक्रम करता. आता सांगितलं की नवरात्राच्या निमित्तानं तुम्ही कार्यक्रमाला गेलात. तर हे सर्व करत असताना आता आपले सर्व श्रोते एवढी सुंदर मुलाखत ऐकतायत म्हटल्यावर एखादं तरी भक्तिगीत त्यांना ऐकवायला मिळालं पाहिजे असं मला वाटतं.
अगदी दोन ओळी म्हणतो.
हो चालेल.
आणि आता अंबाबाईचा विषय निघाला तर देवीचाच एक भजन आहे जे आमच्या गुरूंनीच त्याला चाल दिलेली आहे, ते म्हणतो.
चालेल.
मन लागले लागले तुझ्या चरणी रंगले, मन लागले लागले तुझ्या चरणी रंगले, अंबे तुझे चंद्रबिंब चांगले चांगले, अंबे तुझे चंद्रबिंब चांगले चांगले, मन लागले लागले तुझ्या चरणी रंगले, मन लागले लागले तुझ्या चरणी रंगले, तुझ्या चरणी रंगले, तुझ्या चरणी रंगले.
वा वा, अतिशय सुंदर. आमचे सर्व श्रोते हे मंत्रमुग्ध झाले असणार. आणि आपला हा कार्यक्रम यासाठीच आहे की मन हे तुझ्या चरणावरती लागलं पाहिजे, गुरूंच्या कार्यामध्ये आपण सतत चालत राहिलं पाहिजे, याकरता म्हणून हा सर्व अट्टहास आहे. तर सुंदर असं भजन तुम्ही आमच्या सर्व श्रोत्यांना ऐकायला घातलं, त्याबद्दल आपले धन्यवाद. आता ही संगीताची देणगी आपल्याला कशी मिळाली?
त्याबाबतही मी असंच सांगेन की लहानपणापासून बाबांबरोबर इथे यायला लागलो आणि घरी उपासना चालू असायची, तर ते इंदुकोटी स्तोत्र वगैरे सगळं असंच पाठ होत गेलं. गुरुजी घरी यायचे उपासनेला, त्याच्यामुळे लहानपणापासून उपासना नकळत पाठ झालेली. आणि असंच एकदा आमच्या मग मी ते सकाळी सकाळी म्हणत असायचो, तर आमच्या येथील एका काकाने सांगितलं की याचा आवाज फार गोड आहे, याला तुम्ही गाणं शिकवा. तर आणि बाबांनाही लहानपण म्हणजे त्यांच्या याच्यापासून आवड होतीच गाण्याची, तर अशा योगाने शिकवायला लागलो.
बर,
ते आणि आजतागायत चालू आहे.
चालेल. अतिशय सुंदर तुम्ही तुमच्या संगीताबद्दल देखील सांगितलेले. आता आपण सर्वजण हे आनंदाश्रम परिवाराचे सदस्य आहोत आणि एक तरुणांची संख्या आपल्याकडे खूप मोठी आहे आणि ही वाढत गेली पाहिजे, याच्या विस्ताराच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजेत. तर आपल्या सर्व गुरुबंधूंना तुम्ही काय संदेश द्याल, प्रेरणा द्याल?
गुरुबंधूंना सांगण्याएवढा मी तर काही मोठा नाही, सगळे त्यांच्या परीने कार्य करतच असतात.
बरोबर.
या सेवेशी सगळे जोडले गेलेलेच आहेत. नवीन अजून अजून आपण आपल्या मित्रांना इथे घेऊन आला पाहिजे. माझी फार इच्छा आहे की माझ्या सगळ्या संगीतातल्या मित्रांना इथे घेऊन दरवेळेस यावं, प्रत्येक उत्सवात यावं आणि प्रत्येक उत्सवात सेवा द्यावी, उत्तमोत्तम सेवा घडावी. आणि ते घडवून घेणारे काकाच आहेत, ते निश्चित होईल, मला खात्री आहे. अजून तरी ते काही झाले नाही पूर्ण इच्छा, पण होईल नक्कीच.
नक्कीच आपली इच्छा पूर्ण हो अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करूयात. आणि अतिशय सुंदर आणि अमूल्य माहिती आमच्या सर्व श्रोत्यांना दिली याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि अगदी शेवटीपर्यंत सर्व श्रोत्यांनी ही मुलाखत ऐकल्याबद्दल आपले देखील मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद.
आणि आज झालेली ही सुंदर सेवा सद्गुरूंच्या चरणी अर्पण करून या भागात याच ठिकाणी थांबूयात. भेटूया लवकरच. आणि आपल्या आनंदाश्रम सत्संगधारा या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही मुलाखत पोहोचवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय गुरुदेव, जय श्रीराम.
जय गुरुदेव, जय श्रीराम.